Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
समृद्धी महामार्गाच्या अंतिम टप्प्याचा लोकार्पण सोहळा संपन्न. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते संपन्न. हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्ग अंतिम टप्प्याचे इगतपुरी ते आमने भिवंडी लोकार्पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या शुभहस्ते आज दुपारच्या सुमारास संपन्न झाले. यावेळी सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्र राजे भोसले, शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे, राज्यमंत्री मेघना बोर्डीकर, ठाणे जिल्ह्यातील आमदार किसन कथोरे, निरंजन डावखरे, शांताराम मोरे तसेच सार्वजनिक बांधकाम विभागाच्या सचिव मनीषा म्हैसकर, महाराष्ट्र रस्ते विकास महामंडळाचे उपाध्यक्ष अनिल गायकवाड, ठाणे जिल्हाधिकारी अशोक शिनगारे आदी मान्यवर उपस्थित होते. Breaking news Thane.